मागच्या दोन वर्षात देशभरातील वेगवेगळ्या कोर्टमध्ये वक्फ कायद्यात बदल करण्याची मागणी करणाऱ्या सुमारे एकशे वीस याचिका दाखल करण्यात आल्या. या याचिकांच्या पार्श्वभूमीवर वक्फ कायद्यात बदल करणारे विधेयक आणलं गेलं. जैन, शीख यांच्यासारख्या अल्पसंख्याक समुदायांसह इतर धर्मांना वक्फ सारखे कायदे लागू होत नाही. या आधारावर वक्फ कायद्यांच्या वैधतेला आव्हान देण्यात आलंय. पण काँग्रेसनं आलेल्या या वक्फ कायद्यात नेमका अशा कोणत्या तरतुदी आहेत ते आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही बघताय N R T news. आज देशातील सर्वाधिक मालमत्ता ज्यांच्या नावे आहेत यात वक्फ बोर्डचा भारतीय सैन्य आणि रेल्वे खात्यानंतर तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्रात वक्फ बोर्डच्या एकतीस हजार सहाशे सोळा मालमत्ता असून त्यांचं एकूण क्षेत्रफळ ब्याण्णव हजार एकर जमिनीहून अधिक आहे. एकटा मराठवाड्यात साठ हजार एकर जमिनी वक्फच्या मालकीच्या आहे. एकोणीसशे चौपन्नच्या कायद्याला एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेसच्या पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारनं वक्फला अमर्याद अधिकार दिले. वक्फ बोर्ड कुणाच्याही खाजगी संपत्तीवर दावा करू शकतो. इतकंच नाही तर स्थावर सोबत जंगम मालमत्तेवर देखील वक्फ बोर्ड दावा करू शकतो. काही महिन्यांपूर्वी तमिळनाडूतील चिरुथेथुराई गावातील पंधरा वर्ष जुन्या मंदिरावर आणि संपूर्ण गावावर वक्फ बोर्डानं दावा केला. आज तेथील नागरिकांवर विस्थापित होण्याची वेळ आली आहे. विरोधी पक्ष मुस्लिम मतांसाठी वक्फ कायद्यासारखा अन्यायी कायदा हिंदू जनतेवर थोपवत आहे. यामागे राजकीय सोबतच आर्थिक स्वार्थ देखील आहे आणि हीच बाब ओळखून केंद्र सरकारनं या कायद्यात बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पण वक्फ कायद्यात केंद्र सरकारकडून प्रस्थापित असणाऱ्या अनेक बदलांवर टीका केली जाते. वक्फ कायद्याचे बदल प्रस्तावित आहेत, त्यामुळे दानधर्म या संकल्पनेचं महत्त्व कमी होत असून अतिक्रमण केलेल्यांना मालमत्तेचा मालक बनवण्यासाठी हे बदल केले जात आहे, याची टीका केली जाते. आता सरकार या कायद्यात नेमके कोणते बदल करणार आहे ते सुद्धा बघूया. आता वक्फच्या प्रत्येक संपत्तीची नोंद केंद्रीय पोर्टलवर करावी लागेल. हे विधेयक लागू झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत वक्फ संपत्तीचं विवरण नोंदवावं लागेल. आधी सत्यता पडताळणीशिवाय कोणतीही जमीन वक्फ बोर्डाच्या मालकीची होणार नाही. यासाठी सरकार समिती गठन करेल. वक्फ बोर्डाच्या संरचनेत आता महिलांचा देखील समावेश असेल, ज्यामुळे मुस्लिम महिलांना वक्फ बोर्डाच्या प्रशासकीय निर्णया प्रक्रियेत सहभाग मिळेल. वक्फ बोर्डाच्या मिळकीतील पैशांचा उपयोग विधवा, घटस्फोटित महिला, अनाथ लोक आणि लहान मुलांच्या कल्याणासाठी उपयोगाला आणावा अशी अट आहे. मात्र वक्फ कायद्यातील सुधारणाच्या विरोधात सर्व विरोधी पक्ष एकत्र आलेले आहेत. विचारलेल्या प्रश्नांचे मंत्री महोदय उत्तर देत असताना प्रश्न विचारणारे विरोधी नेते चक्क झोपून गेले. इतर वेळी हिंदुत्वाचा जप करणारे उद्धव ठाकरे आणि इतर मंडळी आता मात्र एकही शब्द बोलायला तयार नाही. यावरून विरोधकांचा दुटप्पीपणा स्पष्ट होत नाही का? या सगळ्या विषयावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर N R T न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.